एकादशीच्या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करा या पाच वस्तू, सात पिढ्याचं दारिद्र्य दूर होईल, शिवकृपा निश्चितच होईल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, एकादशीचा दिवस भगवान विष्णूंचा, श्री विठ्ठलांचा उपवास केला जातो. पण या दिवशी जर आपण शिवलिंगावर या पाच गोष्टी अर्पण केल्या तर केवळ तुमचंच नाही तर सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होऊ शकतं. पण लक्षात ठेवा, या पाचव्या जी वस्तू आपण अर्पण करणार आहोत त्या वस्तूमध्ये जर एक छोटीशी चूक झाली तर शिवकृपा थांबू शकते. म्हणूनच एकादशीच्या दिवशी शिवाला अर्पण केलेली एक छोटीशी वस्तूही मोठं फळ देते. आणि आता एकादशी म्हणजे फक्त उपवासाचा दिवस नाही, हा दिवस आहे पाप क्षालनाचा आणि मोक्षाच्या दिशेने नेणारा. एकादशी ही एक पवित्र तिथी आहे. आपल्या पुराणामध्ये सांगितलं आहे की समुद्र मंथनानंतर सर्व पापांचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूंनी एकादशी देवींचा अवतार घेतला आणि म्हणूनच एकादशीला हरिदिनी असंही म्हणतात. तर मित्रांनो, एकदा महाविष्णू योगनिद्रेत बसले होते, म्हणजेच झोपलेले होते. त्यावेळी मूर नावाचा एक असुर आला आणि त्या असुर खूप देवावर अत्याचार करत होता. देवांनी विष्णूंकडे धाव घेतली. त्याचवेळी विष्णूंच्या अंशातून एक तेजस्वी देवी प्रकट झाली. तिने त्या असुराचा नाश केला. भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि भगवान विष्णूंनी त्या देवीला एक वरदान दिलं. जो कोणी माझ्या भक्तीने तुझा दिवस पाळेल, म्हणजेच एकादशी धरेल, त्याचं दारिद्र्य, पाप आणि दुःख नष्ट होईल. आणि तो दिवस होता एकादशी. एकादशी आणि शिवतत्व याचं काय गूढ रहस्य आहे मित्रांनो? आपलं पुराण सांगतं, एकादशीच्या दिवशी भगवान शिव हे ध्यानस्थ असतात आणि विष्णूंची भक्ती करत असतात, विष्णू भक्ती स्वीकारत असतात. आणि म्हणूनच एकादशीला शिवलिंगावर केलेलं अर्पण, जे काही तुम्ही अर्पण कराल त्याचं फळ हे दुप्पट फळ देतं असं आपलं शास्त्रात सांगितले आहे. आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी भगवान शिवाला अर्पण केलेली एक छोटीशी वस्तूही मोठं फळ देते. आणि मित्रांनो, आता चला आपण जाणून घेऊया त्या पाच वस्तू. तर त्या पाच शास्त्रमान्य वस्तू कोणत्या आहेत ज्या आपलं सात पिढ्याचं दारिद्र्य दूर करू शकतात किंवा करतात.
एकादशी आणि शिवतत्व. एकादशी म्हणजे फक्त उपवास नाही, हा मन, शरीर आणि कर्म शुद्ध करण्याचा दिवस आहे. पुराणामध्ये आपल्या याचं स्पष्ट उल्लेख सांगितलेला आहे. मित्रांनो, विष्णू भक्ती शिवकृपेशिवाय पूर्ण होत नाही, तर ती अपूर्ण राहते. आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी शिवलिंगावर केलेले अर्पण अनेक पटीने आपल्याला दुप्पट फळ देतं. अर्पणाशिवाय महत्त्वाची एक सूचना आहे. एकादशीच्या दिवशी शिवलिंगावर चुकूनही मीठ अर्पण करू नये, तसेच तामसिक वस्तू देखील अर्पण करू नये. अज्ञानाने दूध अर्पण करू नये. आज आपण सांगणार आहोत फक्त शुद्ध, सात्विक आणि शास्त्रमान्य अशा पाच वस्तू. वस्तू क्रमांक एक, शुद्ध जल. सकाळी सूर्योदयानंतर शिवलिंगावर हळूहळू शुद्ध जल अर्पण करा. शुद्ध जल म्हणजे कर्मशुद्धी. अडकलेली कामं मार्गी लागतात. घरातील नकारात्मकता यामुळे कमी होते. आणि फक्त हे जल अर्पण करताना एकच मंत्र म्हणा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वस्तू क्रमांक दोन, बिल्वपत्र. जे आपण तीन पानाचं बिल्व असतं म्हणजे बेलपत्र असतं तेच अर्पण करायचं. बिल्वपत्र शिवाला अत्यंत प्रिय आहेत. तीन पानं असणं आवश्यक आहे. तोडताना मंत्र म्हणावा. बेलपत्र कोमेजलेलं नसावं. बिल्वपत्र अर्पण करताना पिढ्यानपिढ्या चालत आलेले दोष कमी होतात, दारिद्र्याची साखळी तुटते. वस्तू क्रमांक तीन, पांढरी फुलं अर्पण करणे. शिवलिंगावर मोगरा, चाफा, पांढरं कमळ अशी पांढरी फुलं अर्पण करा. पांढरा रंग हा सात्विक ऊर्जा प्रदान करतो. यामुळे मानसिक शांतता लाभते. आपल्या घरामध्ये स्थैर्य वाढतं. ज्या घरात भगवान शिवाला पांढरी फुलं अर्पण केली जातात त्या घरात कधीच वाद विवाद, भांडणं, कलह होत नाहीत. वस्तू क्रमांक चार, गूळ नैवेद्य स्वरूपामध्ये अर्पण करा. एकादशीच्या दिवशी शिवलिंगावर गूळ ठेवायचा नाही, तर गूळ अर्पण करताना हा बाजूला नैवेद्य म्हणून अर्पण करायचा. गूळ म्हणजे गोडवा. अडलेले पैसे परत मिळतील. जुने कर्ज हळूहळू कमी होण्यास किंवा फेडण्यास मदत होईल. वस्तू क्रमांक पाच, अखंड तांदूळ, अक्षदा. पण हे अर्पण करताना येथे एक चूक करू नका. आता पाचवी वस्तू, आणि इथे सगळ्यात जास्त लोक चुकतात.
एकादशीच्या दिवशी शिवलिंगावर तांदूळ अर्पण करता येतात, पण तांदूळ अर्पण करताना मात्र लक्षात ठेवा, तांदूळ तुटलेले तांदूळ नको किंवा मग फुटलेले तांदूळ नको, स्वयंपाकातले वापरलेले तांदूळ नको, फक्त अखंड न मोडलेले तांदूळ, शक्य असल्यास धुतलेले आणि वाळवलेले तांदूळ शिवलिंगावरती अवश्य अर्पण करावे. तांदळाचं शास्त्रीय महत्त्व. अक्षदा म्हणजे अखंडता. सुख तुटू नये, घरातील संपत्ती तुटू नये, वंश परंपरेत दारिद्र्य येऊ नये आणि म्हणूनच अखंड तांदूळ अर्पण शिवलिंगावरती केल्याने सात पिढ्याचं दारिद्र्य दूर होण्याचा मार्ग खुला होतो. तर मित्रांनो, हे अर्पण करण्याची योग्य वेळ काय? तर सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत किंवा मग तुम्ही सूर्यास्तानंतर शिवलिंगावर हे वस्तू अर्पण करू शकता. एकादशीच्या दिवशी करू नका या चुका. तर एकादशीच्या दिवशी शिवलिंगावरती चुकूनही मीठ अर्पण करू नये. शिवलिंगावरती चुकूनही तुटलेले तांदूळ अर्पण करू नये. एकादशीच्या दिवशी शिवलिंगाला स्पर्श करून प्रदक्षिणा पूर्ण करू नये. प्रदक्षिणा ही नेहमी अर्धीच करावी, पूर्ण प्रदक्षिणा शिवलिंगाला करू नये. शिव काही मागत नाहीत, ते फक्त श्रद्धा पाहतात. तुमचं शुद्ध सात्विक अंतःकरणाने निर्मळ मनाने केलेली भक्ती देव पाहतो. कोणत्याही उपायापेक्षा श्रद्धा ही खूप महत्त्वाची असते. एकादशीच्या दिवशी या पाच वस्तू श्रद्धेने अर्पण केल्या तर दारिद्र्य हळूहळू घराबाहेर जाईल आणि तुमच्या घरामध्ये शिवकृपा तुमच्यावरती घरात स्थिर होईल. तर हा उपाय मनापासून जर तुम्हाला वाटला असेल किंवा आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या मराठी रोहिणी किचनला सबस्क्राईब करा. उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढील एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये एखाद्या आध्यात्मिक माहितीसह. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी. रामकृष्ण हरी. धन्यवाद.